तुम्ही पण तुमच्या घरी साबुदाणा पापडची रेसिपी बनवू शकता. त्याकरिता Special Pahunchar चॅनलला नक्की बघा. साबुदाणा पापड या सीझनमध्ये बनविले जातात, त्याकरिता उन्हाळ्यात किंवा थोड्या सावलीमध्ये सुद्धा आपण हे पापड बनवू शकतो. खूप छान पापड बनवलेले आहे, ते छान वाळविलेले आहे, याचा रिझल्ट सुद्धा खूप छान आहे आणि त्याला कसे बनविले आहे त्याकरिता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. साबुदाण्याचे पापड बनविण्याकरिता मी सर्वप्रथम साधारणतः अर्धा किलो सा बारीक साबुदाणा घेतलेला आहे. त्या साबुदाण्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला अर्धबोट एवढे पाणी ठेवून त्याला साधारणतः पाच ते सहा तास भिजत असेच भिजत ठेवायचे आहे. अशा प्रकारे पाच ते सहा तास पाण्यामध्ये साबुदाणा हा छान भिजलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे बारीक साबुदाणा आपला भिजलेला आहे. यानंतर आपण पापड बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता मी थोडे चवीपुरते मीठ घेतलेले आहे. मीठ घालून साबुदाण्याला एकजीव करून घेऊया. या संपूर्ण साबुदाण्यामध्ये मी मीठ घालून या साबुदाण्याला एकजीव करून घेतलेले आहे. यानंतर आपण आज पापड टेस्टी आणि कलरफुल होण्याकरिता तीन प्रकारे पापड बनवूया. त्याकरिता तीन बाउलमध्ये थोडा थोडा साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये एका बाउलमध्ये टेस्ट येण्याकरिता थोडी मिरेपूड घालून एकजीव करून घेऊया. त्याचसोबतच दुसऱ्या बाउलमध्ये मी पिवळा रंग करून घेतलेला आहे. पिवळा रंग घेऊन त्याला थोडे पाण्यामध्ये मिक्स करून तो सुद्धा पाहिजे त्या प्रमाणामध्ये या बाउलमध्ये टाकून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया.
त्यासोबतच मी तिसऱ्या बाउलमध्ये व्हाईट कलरचाच साबुदाणा घेतलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कलरफुल सुद्धा साबुदाणा घेऊ शकता. यानंतर आपण साबुदाणा शिजवण्याकरिता एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्यावर तुम्ही अडणी किंवा उंच असे पातेले ठेवून पाणी गरम करायला ठेवूया. आज आपण sabudana papad बांगड्यांचा वापर करून करणार आहे. त्याकरिता एका ताटाला आणि बांगड्यांना आतून तेल लावून घेतलेले आहे, जेणेकरून पापड हे ताटाला आणि बांगड्यांना चिकटणार नाही आणि सहजरित्या निघेल. यानंतर मी ताटामध्ये बांगड्यांची अशा प्रकारे मांडणी करून घेतलेली आहे. त्यामध्ये पापड गोल शेपमध्ये साबुदाण्याचे पातळ असे मिश्रण टाकायचे आहे. आपण तीन प्रकारचे मिश्रण केलेले आहे, ते या बांगड्यांमध्ये पातळ असे ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपण आज तीन प्रकारचे मिरेपूड आणि पिवळा रंग आणि पांढऱ्या रंगाचे मिश्रण केलेले आहे, ते आपण अशा प्रकारे या बांगड्यांमध्ये ठेवायचे आहे. साबुदाण्याचे पातळ हे मिश्रण ठेवल्यामुळे साबुदाण्याचे पापड हे छान फुलतात. त्याकरिता आपल्याला एक एक अशा लेयरमध्ये या साबुदाण्याचे मिश्रण या बांगडीच्या शेपमध्ये ठेवायचे आहे. संपूर्ण बांगड्यांमध्ये साबुदाण्याचे मिश्रण टाकून झाल्यानंतर वाटीच्या खालच्या बाजूला पाणी लावून आपल्याला या साबुदाण्याला हलके प्रेस करून घ्यायचे आहे. यानंतर आपण हे साबुदाण्याचे पापड शिजवायला ठेवूया. साबुदाण्याचे पापड शिजवण्याकरिता किंवा त्याला वाफ येण्याकरिता पाणी हे छान गरम झालेले आहे. आपण याच्या मधल्या भागामध्ये अशा प्रकारे ताट ठेवूया.
या भांड्यामध्ये ताट ठेवताना आपल्याला यामध्ये उंच असे पातेले किंवा भांडे ठेवून त्यावर हे ताट ठेवायचे आहे. त्यानंतर साधारणतः दोन ते तीन मिनिटे यावर झाकण ठेवून याला मोठ्या फ्लेममध्ये वाफ येऊ द्यायची आहे. साबुदाण्याचा रंग हा चेंज होतपर्यंत आपल्याला हे साबुदाण्याचे पापड शिजवायचे आहे. अशा प्रकारे साबुदाण्याला छान वाफ आलेली आहे आणि साबुदाण्याचा रंग सुद्धा बदललेला आहे, ते तुम्ही बघू शकता. असे हे साबुदाण्याच्या पापड शिजवून झालेले आहे. यानंतर हे पापड झाल्यानंतर मी त्या भांड्यामधून ताट हे बाहेर काढून घेतलेले आहे. पापड हे थोडे थंड झाल्यानंतर आपल्याला हे पापड काढायचे आहे. याची थोडी वाफ निघाल्यानंतर चाकूच्या किंवा चमच्याच्या सहा सराट्याच्या सहाय्याने तुम्ही हे पापड काढू शकता. थोडे पापड हे थंड झाल्यानंतर बांगड्या यावरच्या सहजासहजी निघून जातात. त्यानंतर आपण सराट्याच्या किंवा चाकूच्या सहाय्याने हे पापड काढून घ्यायचे आहे. पापड हे थंड झाल्यानंतर सहजासहजी निघून जातात. त्याकरिता आपण पापड शिजल्यानंतर थोडी वाफ गेल्यानंतरच पापड काढायचे आहे. अशा प्रकारे मी संपूर्ण पापड काढून घेतलेले आहे. पापडांना छान टेस्ट येण्याकरिता यामध्ये मी थोडी मिरेपूड घातलेली आहे आणि त्या व्यतिरिक्त छान कलरफुल सुद्धा पापड झालेले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही वेगवेगळ्या कलरचे सुद्धा पापड करू शकता. अशाच प्रकारे मी बांगड्यांची मांडणी करून पांढरे आणि कलरफुल पापड करून घेतलेले आहे. आपल्याला पापड करताना पातळ असे मिश्र मिश्रण बांगडीच्या शेपमध्ये भरायचे आहे, त्यामुळे पापड हे छान फुलतात.
असेच मी संपूर्ण पापड बांगड्यांमध्ये मांडणी करून आणि त्याचप्रमाणे शिजवून सुद्धा घेतलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. असे हे पापड बनवून तयार झालेले आहे. यानंतर आपण आपण याला उन्हामध्ये वाळवून घेऊया. साधारणतः एक ते दोन दिवस आपल्याला हे उन्हामध्ये छान कडक वाळवून घ्यायचे आहे. पापड संपूर्ण बनवून झाल्यानंतर मी उन्हामध्ये अशा प्रकारे हे पापड वाळवण्याकरिता ठेवलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. पापड हे छान आपल्याला उन्हामध्ये खणखणीत वाळवून घ्यायचे आहे. अर्धा किलो साबुदाण्याचे एवढे पापड तयार झालेले आहे. पापड दोन दिवस उन्हामध्ये छान खणखणीत कडक असे वाळलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि पातळ असे साबुदाण्याचे पापड हे बनवून तयार झालेले आहे. यानंतर आपण या पापडाला तळून बघूया. पापड तळण्याकरिता एका छोट्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल तेल हे छान कडक गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पापड टाकायचे आहे. तेल हे छान कडक गरम झाल्यानंतर अशा प्रकारे पापड टाकून यामध्ये दोन्ही बाजूने आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे. असा हा पापड छान कडक तेलामध्ये छान फुललेला आहे, ते तुम्ही बघू शकता. असे हे पापड आपले बनवून तयार झालेले आहे. असा क्रंची आणि कुरकुरीत पापड हा बनवून तयार झालेला आहे, ते तुम्ही बघू शकता. तुम्ही पण एकदा असे साबुदाण्याचे पापड नक्की घरी करून बघा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Special Pahunchar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.